नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया व्हेज दालचा राईस. व्हेज दालचा सा राईससाठी लागणारं साहित्य आणि कृती आपण पाहूया. इथं तीन प्रकारच्या डाळी आपण घेतलेल्या आहेत. दुधी भोपळा घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, फ्लॉवर, आलं लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे, वाटाणे मटरदाणे घेतलेले आहेत एक वाटी, पुदिन्याची पानं, कोथिंबीर घेतली आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. आता आपण कुकरला ह्या डाळी शिजवून घेणार आहे. अर्धा अर्धा वाटी आपण, छोटी वाटी आहे आणि छोट्या वाटीमध्ये अर्धा अर्धा वाटी आपण डाळी घेतलेल्या आहेत. ह्या अर्धी वाटी तूर डाळ, दोन चमचे आपण मसूर डाळ घेतली, एक चमचा आपण अर्धा चमचा तु चण्याची डाळ आणि अर्धा चमचा मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकी नसेल तर उडीद डाळ चालेल. आणि अर्धा वाटी आपण मूग डाळ घेतलेली आहे. आता इथं मी मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही एका डाळीचा दालचा बनवू शकता इथं, पण मी आणखीन पौष्टिकता आपली वाढावी आणि प्रोटीन्स भरपूर मिळावेत म्हणून आपण इथं तीन डाळी घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या घेऊया. सिमला मिरची, फ्लॉवर, एक वाटी सिमला मिरची, एक वाटी फ्लॉवर घेतलेला आहे. सगळ्या मिळून ह्या भाज्या आपण पाव किलो घेतलेल्या आहेत. दुधी भोपळा आपण घेतला आहे चिरून, उभा चिरून. एक कच्चा कांदा आपण मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. अर्धा कांदा आपण डाळीमध्ये टाकणार आहे, अर्धा कांदा फोडणीला टाकणार आहे, अर्धा टोमॅटो डाळीमध्ये टाकणार आहे, अर्धा टोमॅटो आपण फोडणीला टाकणार आहे. चार ते पाच लसूण पाकळ्या, एक अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि काही खडे मसाले, चक्रीफूल, लवंग, दालचिनी, हिरवे वेलदोडे आणि एक काळा वेलदोडा आणि दोन ते तीन मिरीदाणे घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे ह्या सगळ्या भाज्या आणि डाळी आपण तीन ते चार शिट्ट्या काढून कुकरला शिजवून घेणार आहे. एक चमचा आपण तेल घालायचं. इथं पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर घालूया. एक चमचा हळद घालूया, एक चमचा हिंग घालूया. आपण इथं भोपळा पण घेतलेला आहे. दुधी भोपळा जो आहे हा व्हेज दालच्याचं मेन भाजी आहे, जी मुख्य भाजी आहे ही दुधी भोपळा आहे. याच्यामध्ये तुम्ही वांगं घालू शकता, तुम्ही शेवग्याची शेंग घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं भाज्या घालू शकता. तर इथं हळद आणि हिंग घेतोय आपण. एक चमचा आपण आता तेल घेणार आहे आणि डाळ आणि ह्या भाजी शि भाज्या शिजतील एवढं आपण पाणी घालणार आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि एक चार शिट्ट्या काढून आपण घेणार आहे ह्याच्या. नक्कीच मला वाटतं ह्या सगळ्या भाज्या आणि डाळी ज्या आपण घेतलेल्या आहेत भरपूर पौष्टिक असा हा दालचा होतो आपला आणि खाण्यासाठीही छान. जर लहान मुलं भाज्या खात नसतील तर त्यांच्यासाठी नक्की तुम्ही हा दालचा करून पहा. सुंदर अप्रतिम चवीचा दालचा होतो. भाताबरोबर तर ह्याची चव खूप छान लागते. जिरा राईस करून पहा, जिरा राईस बरोबर हा दालचा चवीला खूप छान लागतो. आता चार शिट्ट्या आपण काढून घेऊया. चार शिट्ट्या काढून घेतल्या की छान असा डाळ आपली शिजलेली असते. हे पहा, छानपैकी आपली डाळ शिजलेली आहे.
आता ही डाळ आपल्याला घोटून नाही घ्यायची, आपण अशीच डाळ फोडणीला टाकणार आहे. कारण घोटून घेतली तर ह्या ज्या भाज्या आहेत ह्या भाज्या पूर्णपणे सगळा म्हणजे ज्या आपल्याला दालच्यामध्ये भाज्या दिसायला पाहिजेत त्या दिसणार नाही आहेत, कारण शिजलेल्या आहेत आणि घोटल्या तर त्याचं पूर्ण एकदम बारीक होईल, पेस्ट होईल, म्हणून आपण घोटायचं नाही आहे. आता इथं कढईत आपण तेल, कढई नाही आपण कुकरमध्ये करतोय, कुकरमध्येच आपण तेल फोडणीला टाकूया. आणि तेल छान गरम झालं की आपण मोहरीची फोडणी करू. मोहरी छान तडतडून द्यायची आपल्याला. मोहरी तडतडली की जिरे फोडणीला टाकूया आपण. आता ह्या फोडणीमध्ये आपल्याला हळद आणि हिंग टाकायचं नाहीये, कारण आपण डाळ शिजताना हिंग हळद हिंग हळद घातलेला आहे. छान मोहरी तडतडते आपली, पूर्ण अशी तेलामध्ये आपल्याला मोहरी फुटून द्यायची. जिरे घालूया. याला आपण कढीपत्ता घालणार नाहीये, तेजपानं घालूया, तेजपत्ता घालूया. थोडंसं आपल्याला ह्या दालच्याला गरम मसाल्या गरम मसाल्याचे आपण जर खडे मसाले शिजताना टाकले तर अप्रतिम चव लागते ह्या भा दालच्याची आपल्याला. आता जो अर्धा कांदा आपण डाळ शिजताना घातलेला आहे आणि अर्धा कांदा आपण फोडणी करतोय. हे पहा, आता हा कांदा जास्ती आपल्याला लालसर करायचा नाहीये. लसूण ठेचलेला घेतलाय आपण आणि आलंही ठेचलेलं, थोडंसं आलं लसूण ठेचून घेतलंय. आपण शिजतानाही आलं लसूण घातलेलं आहे. मग इथंही आपण चार पाकळ्या लसणाच्या आणि एक अर्धा इंच आलं ठेचून घातलेलं आहे. तीन ते चार आपण हिरव्या मिरच्या घालूया उभ्या चिरलेल्या. अर्धा जो टोमॅटो आपला राहिला होता तो टोमॅटो फोडणीला घालूया आणि काही पावडर मसाले आपण आता घेणार आहे. अप्रतिम चवीचा हा दालचा होतो मंडळी, करून पहा, पौष्टिक आहे. खाण्यासाठी लहान मुलांना, वृद्धांना, घरातले लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच हा पौष्टिक दालचा खाऊ शकतात भाताबरोबर. आपण इथं दुधी भोपळा, दुधी भोपळा हा मेन भाजी आहे दालच्याची. दुधी भोपळ्याशिवाय आपल्याला दालच्याला चवच येत नाही. भोपळा असल्याशिवाय दालचा आपण बनवू शकत नाही असं आहे मंडळी. जर भोपळा असेल तर दालच्याला दालच्याला खूप छान चव येते. तर इथे आपण उभा चिरलेला भोपळा घेतलेला आहे आणि छान हा भोपळा पण आपण दुधी भोपळा आहे हा परतून घेतला आहे. शक्यतो दुधी भोपळ्याची भाजी घरात खा खाल्ली जात नाही, पण दालच्यामध्ये जर आपण भोपळा घातला तर नक्कीच मला वाटतं ह्याच्याबरोबर डाळीबरोबर हा भोपळा खाल्ला जाईल. पावडर मसाले घेतलेत, धने जिरे पावडर घेतली, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर आणि आपला घरचा मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. सगळे मसाले मी अर्धा अर्धा चमचा घेतलेत. तुम्हाला कसं तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. छान असा इथं हा भोपळा आणि हे आपण परतून घेतलेला आहे सगळे मसाले. एक पाच मिनिटासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे आपण आणि पाच मिनिटासाठी आपल्याला हा भोपळा जरा वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. कधी कधी काय होतं, हा भोपळा आपण जेव्हा डाळ फोडणीला टाक टाकतो तर ह्या डाळीमध्ये नीट शिजला जात नाही, म्हणून आता काय करायचं आपल्याला थोडंसं झाकण ठेवायचं, थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, झाकण ठेवायचं आणि एक भोपळा हा चांगला मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, आता इथं भोपळा शिजला असणार आहे आपला.
मऊसर झालेला आहे आणि डाळीमध्ये आता उरलेलं जे उरलेलं आहे ते डाळीमध्ये शिजून जाईल. एक पाच मिनिट झाकण ठेवून आपण भोपळा छान वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण डाळ फोडणीला टाकूया. खूप छान चवीचा हा दालचा होतो. डाळ तर आपण नेहमीच करतो मंडळी, वेगवेगळ्या प्रकारची फोडणीचे वरण करतो, आमटी करतो, पण अशा प्रकारे एकदा करून पहा व्हेज दालचा हा सुंदर चवीचा होतो. एखादं वांगं टाका त्याच्यामध्ये, तुम्ही शेवग्याची शेंग टाकू शकता, आवडीप्रमाणे तुम्हाला पाहिजे त्या भाज्या, गाजर टाकू शकता. सुंदर चवीचा हा दालचा होतो, पौष्टिक आहे. लहान मुलं, मोठी माणसं, वृद्ध माणसं सगळेच हे खाऊ शकतात. चवीलाही छान होतो आणि कधीतरी असं करायला काहीच हरकत नाही आहे जिरा राईस बरोबर. हे पहा, आता आपण थोडंसं पाणी घालूया आणि पाणी घालून तुम्हाला जसा पातळ घट्ट हवा तसा तुम्ही करू शकता. छान असा एक पाच मिनिट आपल्याला हा दालचा उकळून द्यायचा आहे. आता एका साईडला मी भात शिजवून घेतलेला आहे मंडळी. आपण जो आता ह्या दालच्याला आपल्याला चिकट भात करायचा नाहीये, सळसळता मोकळा भात कोणत्याही तांदळाचा, बासमती घ्या, कोलम घ्या, कोणता तुम्हाला आवडेल तो, पण मोकळा होणारा भात घ्या. इथे आपण चिंचेचा कोळ थोडासा घालूया. हा दालचा उकळला की आपण त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालूया, एक अर्धा चमचा मीठ घालूया. आपण मसाल्यामध्ये मीठ मगाशी घातलं होतं, आता इथं थोडंसं जपून मीठ घालायचं आहे आपल्याला. भोपळ्याला शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ घातलं होतं मगाशी. आणि हा पहा भोपळा कसा छान आपल्या दालच्यावरती भोपळा दिसतोय. हा पहा सगळ्या प्रकारच्या भाज्या अशा छानपैकी हा भाज्या घालून डाळी, जेवढी डाळीची पौष्टिकता तेवढीच पूर्ण भाज्यांचीही पौष्टिकता ह्याच्यामध्ये उतरते आणि छान चवीचा असा हा व्हेज दालचा होतो मंडळी. करून पहा तुम्ही. हा पहा छान असा भोपळा. आता हा भोपळा पूर्ण डाळीमध्ये छान शिजतो आणि जेव्हा आपण भाताबरोबर हा ह्या दालच्याची चव घेतो त्यावेळेस हा भोपळा भातामध्ये खूप सुंदर चवीचा लागतो. हे पहा, आता भोपळ्याची भाजी तर आवडीने खाल्ली जात नाही किंवा भोपळाही आवडीने खाल्ला जात नाही, पण भो भोपळा पौष्टिक आहे, व्हिटॅमिन सी भरपूर आहे, कॅल्शियम आहे, आयर्न आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे भोपळा आपल्याला जर खात नसतील तर डाळीमध्ये दालचा करून खा तुम्ही. आपण चिंचेचा कोळ थोडासा घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि अशा प्रकारे हे पहा छान असा आपण एक पाच ते सात सात ते आठ मिनिटासाठी हा छान उकळून द्यायचा आहे आपल्याला. हे पूर्ण सगळे मसाले एकसारखी त्याच्यामध्ये गरम मसाल्याची वगैरे सगळी पूर्ण चव आपली उतरली पाहिजे. आणि थोडंसं आपण कसुरी मेथी वरून घालणार आहे. छान हातावर अशी कसुरी मेथी मळून आपण थोडीशी वरून घालूया, सुंदर चवीला लागते. हे पहा, आणि अशा प्रकारे आपला व्हेज दालचा तयार आहे. किती पातळ आणि घट्ट पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवू शकता. आता इथं मी तीन ते चार लोकांसाठी ही भाजी केलेली आहे.
आणि छ छान अशा सळसळत्या भाताबरोबर आपण व्हेज दालचा सर्व करूया. अशा प्रकारे मंडळी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जशी मी सांगितली तशा प्रकारे तुम्ही हा दालचा करून पहा मंडळी. अप्रतिम चवीचा होतो, सुंदर चवीचा लागतो आणि घरातले सगळेच आवडीने खातील. थोडंसं लिंबू आपण वरून पिळूया आणि अशा प्रकारे आपला राईस आणि दालचा तयार आहे. धन्यवाद मंडळी.